आयशर वाहनातून मढच्या जंगलात फेकले धोकादायक केमिकलचे ड्रम. गॅस गळतीमुळे श्वास घ्यायला होतोय त्रास. शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. गॅस गळतीमुळे अनेक झाडे, झुडूप करपली. बुलढाणा ते अजिंठा महामार्गावरील बुधनेश्वर फाट्या समोर मढच्या जंगलात आज 22 जूनला दुपारी 4 वाजेच्या सुमारास अज्ञात आयशर वाहनातून धोकादायक केमिकलचे 10 ते 12 ड्रम फेकण्यात आले. हे ड्रम फेकून आयशर वाहन अजिंठ्याच्या दिशेने फरार झाला आहे. यापैकी 3 ते 4 ड्रम फुटून त्यातील केमिकलची गळती होऊन गॅस बाहेर निघत आहे आणि हा गॅस हवेत मिसळली, त्यामुळे परिसरातील लहान मोठी सर्वच झाडे करपून गेली आहेत. तर या केमिकलमुळे 2 ते 3 किलोमीटर परिसरात दुर्गंधी पसरली असून डोळ्यात आणि त्वचेला जळजळ होत आहे, तसेच श्वास घ्यायला त्रास जाणवत आहे. यामुळे मानवी आरोग्यासह वन्य प्राण्यांच्या आरोग्याला देखील धोका निर्माण झाला आहे. माहिती मिळताच धाडचे ठाणेदार नरेंद्र पेंदोर घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी बुलढाणा येथून नगरपालिकेचे अग्निशमन पथकाला बोलावून घेतले. सदर भाग बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या चार. सदर भाग बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या चार जिल्ह्याच्या सीमेवर आहे. वनविभागाचे कर्मचारी देखील घटनास्थळी पोहोचले दाखल. वनविभागाचे कर्मचारी देखील घटनास्थळी पोहोचले दाखल झाले आहेत. या ड्रमवर असलेल्या लेबलवरून टेट्राक्लोरोइथिलीन नावाचे हे केमिकल असल्याचं दिसून येत आहे, जे मानवी आरोग्यास धोकादायक असल्याचे बोलले जात आहे. यासंदर्भात फर्दापूर पोलीस स्टेशनला माहिती देण्यात आली. केमिकल कोणी आणि का टाकले याचा आता पोलीस शोध घेत आहेत. या घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पाहायला मिळत आहे. Ab Tak News.
Sir, मळघाटात नेमकी काय घटना घडलेली आहे?
आज दुपारी 4 वाजता आम्हाला फोन आला, 112लाही कॉल आला होता की कोणतरी अज्ञात वाहन आहे MH 18 नावाचं आयशर, ते त्या बुधनेश्वरजवळ डाव्या बाजूला फरदापूरच्या हद्दीमध्ये जंगलामध्ये याच्या खाली डोंगराच्या खाली काहीतरी अज्ञात केमिकलचे ड्रम फेकून दिलेले आहे आणि त्या ड्रम फुटून जळून त्यामुळे नाही का त्याच्या वासामुळे किंवा त्यातल्या हवेमुळे तिथले झाडं झुडपाचे पानं करपून जात आहे, जळून जात आहे, लहान गवतसुद्धा जळत आहे. ह्या याच्यावरून आम्ही नाही का फायर आमचे स्टॉप तिथे पाठवला. पोलीस कंट्रोल रूमला कॉल करून फायर ब्रिगेडची वाहन बोलावले. फायर ब्रिगेडची वाहनाचं ते खूप खाली तिकडे असल्या आत लांब असल्या कारणाने पाण्यात पाईप पुरत नव्हता, त्यामुळे काही विझवण्याचा प्रयत्न केला, पण ते अजूनही तसेच जळत आहे. त्यातलं कुठलं केमिकल अज्ञात केमिकल आहे का, त्याच्या वासामुळे सर्व तिथे गुदमरल्यासारखं होतो, अंगाची जळजळ होते, डोळे आग होतात, हातापायाला म्हणजे त्वचेला आग होते आणि सर्व तिथले झाडं झुडपं, सागाचे पानं सर्व जळून गेलेलं आहे, वाळून गेलेलं आहे, काही झाडंही वाळून गेलेले आहे, गवतसुद्धा वाळून गेलेले आहे. तर याची माहिती आम्ही फर्दापूर ठाणेदार API Sable यांना फोनद्वारे दिली. तसेच तिकडच्या फॉरेस्टला त्याबद्दल कारवाई करण्याकरता माहिती दिली आहे. सध्या आम्ही तिथून सर्व स्टाफ, सर्व बघ्यांचे लोक वगैरे सर्व हटवून दिलेले आहे, ज्याच्यामुळे कुठली प्राणहानी किंवा दुसरी हानी व्हावी नाही. बस.
काय नेमकी घटना घडली?
इथं MH 18 पासिंगचे 4 ते 5 आयशर उभे राहिले आणि त्यांनी जवळजवळ 10 ते 12 ड्रम डोंगरात केमिकलचे फेकून दिले. त्याच्यामुळं काय होऊ राहिलं, हे केमिकल सांडू राहिलं आणि त्याच्यामुळं जवळजवळ अर्धा किलोमीटर अंतरावर आपले सागाचे झाडं, सगळे झाडं झुडपं सगळे असे होरपळल्यावानी होऊ राहिले. श्वास घ्यायला त्रास होऊन राहिला आम्हाला. इथं जवळच घर आहे, पुन्हा इकडून माझ्या 4 एकराचा मिरचीचा प्लॉट आहे. जर ते जर मिरचीवर गेलं तर आम्हाला तर फाशीच घ्यायची ना साहेब.
प्रशासनाला सूचना दिली का आपण?
प्रशासन सगळे येऊन गेले, फक्त पाहून जात आहे, बाकी काहीच नाही. त्याला म्हटलं ड्राम उचलायचे काहीतरी करा, तर कोणी काही म्हणजे असं तिथंच पडेल.
तिथंच पडलेले अजून ड्रम.
आम्हाला काही कोणावर ऍक्शन घ्यायची.